महाराष्ट्रात सोलापुरामध्ये सरकारविरोधी जबरदस्त भावना आहे. महागाई, बेकारी, भ्रष्टाचाराने संपूर्ण जनता त्रस्त आहे. कामगार कायद्यात बेकायदेशीर बदल करून शेतकऱ्याला आधार न देणे, महिला असतील, दलित असतील, आदिवासी असतील, त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणे, कर्नाटकमध्ये एवढं मोठं स्कॅन्डल ठरलं, स्वतः पंतप्रधान जातात माहीत असताना. त्यामुळे या देशाचं दुर्भाग्य आहे. सोलापुरामधली जागा ही चाळीस पन्नास हजार मतांनी सुटेल असं माझा अंदाज आहे. आणि देशात इंडिया आघाडीचं राज्य येईल तीनशेच्या आसपास इंडिया जागा आहे आणि एन डी एच्या जागा दोनशे ते सव्वा दोनशेच्या आसपास असा अंदाज.
मोदी आले, योगी आले.
आता एकोणीसमध्ये दिसला तर मला एकच तुम्ही उदाहरण घ्या, एकोणीस जानेवारीला आमच्या कार्यक्रमात आले, किती प्रचंड गर्दी होती. त्यानंतर ओम मैदानावर त्यांनी सभा घेतली, किती गर्दी होती याच्यावर तुलना तुम्ही करा. हळूहळू मोदीवरचा विश्वास कमी होत आहे, लोकाला फसलेलं, लोकांचे प्रश्न गंभीर झालेलं आणि पंतप्रधान काही करत नाही ही भावना लोकांमध्ये पसरलेला आहे. त्यामुळे या वेळेला भारतीय जनता पक्षाने एन डी एचा पराभव ठरलेला आहे.